आमच्याकडे अपघात कक्ष 24 तास चालू असतो. तेथे 2 डॉक्टर कायम असतात, 24 तास उपलब्ध असतात. आउटसोर्स एजन्सीचे डॉक्टर्स, इंटर्न्स तसेच आमचे परमनंट डॉक्टरही तिथे असतात. शवविच्छेदन ही सुविधा पुरवली जाते इथे. सर्व नागरिकांना मोफत दर्जेदार सेवा पुरवल्या जातात. शववाहिनीची सेवा उपलब्ध आहे. ॲम्ब्युलन्सेस पण पुरेशा प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि रुग्णांना त्याची आपण महापालिकेच्या दराने ॲम्ब्युलन्सची सेवा पुरवित असतो. बऱ्याचदा रुग्ण संदर्भित, सिरियस रुग्ण अत्यावश्यक परिस्थितीत संदर्भित करण्याची गरज लागते, त्यावेळेला आपण आपल्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग करून त्यांना महापालिकेच्या दरामध्येच आपण त्यांना संदर्भित करत असतो. आणि न्यायवैद्यकीय प्रकरणामध्ये आपण पहिले 24 तास सर्व सेवा मोफत देत असतो. या व्यतिरिक्त आपण रुग्णालयामध्ये ART आहे, TB आहे, अपंग आहेत, जसं 60 वर्षाचे वृद्ध नागरिक आहेत, त्यांना सर्व सेवा आपण मोफत देत असतो.
MRI machine असेल किंवा CT scan machine असेल, काही मशीन आले आहेत, ऑपरेटर नाही म्हणून बंद आहेत.
नाही, CT scan, X-ray, sonography, ECG आणि ब्लड टेस्ट या सेवा चालू आहेत. MRI मशीनचं इन्स्टॉलेशनची काम प्रगतीपथावर आहे आणि थोड्याच काळात ते पण चालू होऊन जाईल याची आम्ही काळजी घेऊ.